नमस्कार, रेड न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बालसंस्कार शिबिरात शिकलेल्या गोष्टींचा बालकांनी घरी जाऊन अभ्यास करावा. प्राध्यापक रत्नाताई डिक्कर. रेड न्यूजच्या महिला प पत्रकारांची धापटी येथे बालसंस्कार शिबिराला भेट. खामगाव तालुक्यातील धापटी येथील निसर्गरम्य वातावरणात असलेल्या साधक आश्रम परिसरात सुरू असलेल्या बालसंस्कार शिबिर येथून आमच्या विशेष महिला प्रतिनिधी रत्नाताई डिक्कर यांनी पाठवलेल्या बातमीपत्रानुसार बालसंस्कार शिबिरात शिकलेल्यांच्या गोष्टींचा बालकांनी घरी जाऊन अभ्यास करावा. कारण बालसंस्कार शिबिरामध्ये शिकविण्यात आलेल्या हरिपाठ व इतर चांगल्या गोष्टींचा नियमित अभ्यास मुलांनी करावा, त्याशिवाय दुसरा कोणता पर्यायच नाही, असे प्रतिपादन रेड न्यूजच्या विशेष महिला प्रतिनिधी प्राध्यापक रत्नाताई डिक्कर मॅडम यांनी केले. खामगाव बुलढाणा मार्गावर असलेल्या धापटी या लहानशा खेडेगावात समाजसेवक सुधाकरभाऊ ढगे, राजूभाऊ अवचार यांच्या पुढाकाराने साधक आश्रम धापटी येथे वारकरी बाल संस्कार शिबिर आयोजित करण्यात आले. एक मे ते पंचवीस मे रोजी साधक आश्रम धापटी येथे सुरू असलेल्या वारकरी बाल संस्कार शिबिराला रेड न्यूज टीमच्या खामगावच्या टीमने भेट दिली. त्यांच्यासोबत राजकुमार व्यास सर संपादक, सौ रत्नाताई डिक्कर बुलढाणा जिल्हा विशेष महिला प्रतिनिधी, सौ किरणताई लंगोटे जिल्हा अध्यक्ष राष्ट्रीय रेल्वे महिला प्रवासी संघटना, रेड न्यूज महिला प्रतिनिधी सौ रंजनाताई चव्हाण विशेष प्रतिनिधी खामगाव यांनी भेट दिली. या महिलांना शिबिरातील बालसंस्कार, शिबिरातील स्वच्छता, शिस्त तसेच आपुलकीची भावना इत्यादी गोष्टी बघून अतिशय आनंदित झाल्या. सर्वप्रथम बालसंस्कार शिबिराच्या आयोजकांच्या हस्ते साधक आश्रम धापटी येथे रेड न्यूज टीमच्या महिला प्रतिनिधी पत्रकारांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी रत्नाताई डिक्कर यांनी सर्व पत्रकारांच्या वतीने मुलांना अतिशय चांगले मार्गदर्शन केले. यावेळी शिबिर प्रमुख हरिभक्तपरायण अभिषेक महाराज पवार, गुरुवर्य प्राचार्य हरिभक्तपरायण महादेव महाराज बोराडे, हरिभक्तपरायण निलेश महाराज झांबरे, गुरुवर्य हरिभक्तपरायण कैलास महाराज धर्माडी, हरिभक्तपरायण शुभम महाराज घोरपडे, हरिभक्तपरायण पांडुरंग महाराज गोरे व हरिभक्तपरायण शेषराव महाराज पाटील या बालसंस्कार शिबिरांचे संरक्षक व मतदा मदतगार राजाभाऊ अवचार यांच्यासोबतच बालसंस्कार शिबिराची गरज लक्षात घेऊन गेल्या दहा वर्षापासून धापटी येथे निसर्गरम्य वातावरणात असलेल्या साधक आश्रम या ठिकाणी भारतीय संस्कृतीचे रक्षण व्हावे, पाश्चात्य संस्कृतीचा भावी पिढीवर प्रभाव कमी व्हावा या उद्देशाने बालसंस्कार शिबिर मागील दहा वर्षापासून आयोजित करण्याचा पुढाकार आपले समाजसेवक सुधाकर भाऊ ढगे सोबतच राजूभाऊ अवचार, ज्यांनी या आश्रमाची निर्मितीच केली, असे राजूभाऊंची या आश्रमाला अतिशय मदत व नेहमी सहकार्य असते. धापटीतून रेड न्यूजसाठी रत्नाताई डिकर, रचनाताई चव्हाण आणि किरणताई लंगोटे, खामगाव.
इथून गेल्यावर हरिपाठात जाताना फार छान झालं. एक वेळेस टाळ्या वाजवा, क्लॅपिंग करा. मग इथून गेल्यावर तुम्ही आता न विसरता एवढे तुम्हाला मार्गदर्शन करणारे गुरुवर्य, त्यांनी पण सुद्धा खूप अभ्यास केला म्हणून तुमच्या समोर ते दोन दोन तीन तीन तास शिकवतात. कारण अभ्यास केल्याशिवाय मुलांना काहीच येत नाही. तुम्ही जर म्हटलं की मी आता शिबिरातून शिकलो आणि आता मला खूप ज्ञान आलं, नाही तसं नाही आहे. तुम्ही दोन तीन दिवसांनी विसरून जाता, त्याचं रिपीट अगेन रिपीट अगेन, म्हणजे पुन्हा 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 तुम्हाला शुभम करोती कल्याणम हरिपाठाचा जो तुमचा अभ्यास असतो दररोजचा, तो हरिपाठ सुद्धा तुम्हाला घरी गेल्यानंतर नित्य नेमाने, नाही तुम्ही जर गेले एखाद्या वेळेस तर घरी सुद्धा सगळ्यांच्या आई वडील भाऊ छोटे बहीण तिथे सुद्धा तुम्ही हरिपाठ घेऊ शकता. आता तुम्हाला वाटत असेल की बा आम्ही प्रतिनिधी झालो, आम्ही असे झालो का, आम्ही शिकूनच झालो ना. म्हणून तुम्हाला हे जे संस्कार शिबिर आहे याच्यात आज तुम्हाला वीस दिवस हे एवढं आनंदमय वातावरणात तुमचे सुप्त गुण काढायचे, सुप्त गुण अंगात आहे तुमच्या, पण
तुझं नाव काय बेटा?
माझं नाव
पूर्ण नाव सांग.
अंकुश बाळराम
कोणत्या गावात आहे तू?
सुलगाव.
कोणतं गाव?
आपलं जळगाव तालुका.
बरं बरं. सगळ्यात जास्त इथं तुला काय आवडलं या आश्रमामध्ये? हं? झाडे आवडले. झाडांना पाणी वगैरे टाकतो का रोज? आपले प्राध्यापक शिकवतात का झाडांना पाणी द्यायचं?
निसर्गप्रेमी होणार,
निसर्गप्रेमी होणार पुढे चालून. आणि घरी जाऊन हे विसरायचं नाही, आपल्या घरच्या झाडांना पण पाणी वगैरे टाकायचं रोज. आणि आपल्या फॅमिलीतल्या सगळ्या लोकांना सांगायचं की रोज झाडांना पाणी टाकायचं, आजूबाजूच्या परिसरामध्ये झाडे लावायचे. लावशील ना? किती झाडे लावशील? खूप लावशील. बरं ठीक आहे, thank you. तू बोलतो? नाही बोलणार? हं? सांग तुझं नाव सांग.
गोड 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 बाळा.
टीव्हीवर आहे. हा, कान्हा. अरे वा, छान नाव आहे. कृष्णाचा अवतार आहेस तू तर. आणि तुझं? कृष्णा. कान्हा आणि कृष्णा, छान आहे. रोज परिपाठ घेतो इथं? श्लोक वगैरे म्हणता? बरं चला, thank you.